नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 5 ऑक्टोबर 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3000 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2350 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2220 रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत 4800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6580 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5940 रुपये. पुढील पीक आहे पिवळा मूग. कमीत कमी दर आहेत 6550 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6855 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 6340 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6680 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5820 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5200 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 3500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3950 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 3800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4680 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4255 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.